रश्मीने आमच्या सुनबाईने आणि सुरेशने सांगितलंय मैत्रिणीच्याकडे गेली म्हणून. आता तुम्हाला तर माहित आहे की तुमच्या मामीचा स्वभाव कसा आहे म्हणून सनी. तिला जर तिकडं आली असं सांगितलं, तुम्हाला मुलगी झाली असं सांगितलं तर तिला माहिती आहे तुम्हाला काय वाटेल म्हणून. पण फोन कर आणि दोघं सोबतच या, नाहीतर सुनबाई आधी आली परत सुरेश नंतर आला तर उगं आमच्या ते तुमच्या मामीला येईन डाऊट मग. हां, त्याच्यामुळे ठीक आहे ठीक आहे. बरं बाळू पाहून.
नाही बाया, सकाळी गेली कधी सकाळी म्हणली कुठं मैत्रिणीच्याकडे चालली आहे. हा मैत्रिणीच्याकडे पुरीला घेऊन काय झालं जायला तिला?
बरं विकी, विकीची आई काय जेवण करते का?
का तुमचं डोळं फुटलं ते काय दिसत नाही का? इथं जेवायला बसली ती, विचारताय काय करते म्हणून सनी. तुम्हाला काय दिसतंय?
काय बोलते अक्कल आहे का तुला? पोरग समोर या. हा पोरग कळतं झालंय त्याला काय वाटेल? नवऱ्याची काय इज्जत ठेवती या? जेवतोय असं विचारतोय मी, जेवण करते काय म्हणून सनी. डोळं नाही फुटलं माझं, हाय तर चांगलंच आहे, दिसतंय मला जेवण करते ती. मला पण भूक लागली आणि जेवायला. आणि तनयाला आणायचं एक दोन दिवसांनी. आता तिची डिलिव्हरी झाली म्हणल्यावर तू म्हणत होती ना इकडं आणायचं म्हणून सनी, मग एक दोन दिवसांनी आणायचं तर त्याची तयारी कर जरा.
होय, आता तुम्ही मी पोरासमोर तुम्हाला ओरडले डोळं फुटलंय का म्हणून, तर लई पोरासमोर इज्जत जायला लागली का? आणि तुमच्याच पोरासमोर मला भर चौकामध्ये कानाखाली मारली, तेवढी इज्जत माझी तुमची नव्हती गेली का माझी नव्हती गेली? हा म्हणजे चार चौकात रोडला हाणायचा तमाशा करायचा ती इज्जत राहते तुमची, आणि मी थोडं बोललं की लगे इज्जत जाते का? आणि आणायचं आहे ना तुमच्या पोरीला इकडं, कशाला आणायचं? मी म्हणत होती ना दवाखान्यात इकडं आणायचं आहे, त्याच्यामुळेच हाणलं ना, मग कशाला आणायचं इकडं? मी म्हटलं होतं मग इकडं डिलिव्हरी आहे तिची दवाखान्यात आणायचं इकडं, पण तुम्ही माझं ऐकलं नाही ना. मग मला पण आता माझं ऐकायचं. आता तनयाला आहे ना, तिला तिला वाटतंय ना नवऱ्याची तसले नवऱ्याची किव घेते ना, तर तिथेच राहा म्हणावं आणि सासूला म्हणावं बाळात पण कर. किती चांगल्या रीतीने पोराला सांभाळते काय त्या पोरीला सांभाळते, माझ्या पोरीला सांभाळते कळल मला, आणि कसं बाळात पण करते ना माझ्या लेकराचं हे पण कळल, आणि माझ्या कार्टीला सुद्धा कळल. तिला आईच्या इकडे चल म्हणलं तर येऊ वाटलं नाही ना तर राहा म्हणावं तिकडं. आणि त्या तनयाला इकडं आणायची काही सुद्धा गरज नाही, तिकडंच तिला तिचं हे होऊ द्या. हां लय सासूचा पुळका आहे नवऱ्याचा पुळका आहे ना, करा म्हणावं चांगलं तिचं देखभाल करा आणि तिचं बाळातपण करा म्हणावं. मी नसती करत बाळातपणा, मी जेवण करणार आहे आता, आणि मी माझ्या माहेरी चालली बॅग घेऊन सनी. विकीला मी आत्ताच सांगितले मला ह्या घरात राहायचं नाही आहे, जरी राहिली ना तर मी काय माहिती आहे का, लय झालं ह्या घरात किरकिर झालं, मला थोडं माझं डोकं ना शांत करण्यासाठी मी माझ्या आईच्या इकडे चालली आहे. त्याच्यामुळे का नाही तुम्ही कुणी अडवायचं नाही. आणि आईच्या इकडे एक दोन दिवसासाठी नाही चालली, चांगली महिन्याचं राहायला चालली मी.
अगं काय बोलती कळतंय का तुला? माहेरला निघून जाणार म्हणजे आतापर्यंत तुला माहेरला दिसलं नाहीये का? पोरगी बाळापणाला यायचं म्हणल्यानंतर तुला माहेर मुद्दाम करते ना तू? हा हे बघ मी तुला तेच सांगतोय. विकी सांग जरा तुझ्या आईला समजून सांग. तिथं भर चौकात मी मला तुला मारायचं नव्हतं, पण का मारावं लागलं? तू दवाखान्यात गपच बसा नाही, त्या माणसाची इज्जत काढायला लागलं, त्यांचं काय होतं? हा नाही तुला विचार करायला पाहिजे ना की बाबा नाही आपली पोरगी डिलिव्हरी झाली, तिला त्रास होईल, त्या लोकांना किती काय त्या बाळू पाहुण्याला बोलती काय, त्या आईला काय बोलती, त्यांचा अपमान काय करती. तुला गोडीत सांगून पण ऐकलं नाही म्हणून मला तुला हाणावं लागलं ना. आणि एक कानाखाली मारली तुला काही हे भर चौकातून हाणत नाही आणलं घरी. काय बोलती कळतंय का तुला?
अहो मग मी काय म्हणते माहिती आहे का, तुम्हाला वाटतंय ना मी मुदाम करते, तर आहे ना मला आहे ना तुम्हाला पोस्टिंग करत द्यायचंच नाही, मी मुदाम नाही करत म्हणून. माझ्या मला आईबापाची आठवण येते म्हणून मी माहेरला चालली आहे. माहेरला जाईन नाही तर माझ्या मैत्रिणीच तिकडे जाऊन राहील, कुठं पण राहील. त्यामुळे तुम्ही मला विचारपूस करू नका अजिबात. माझ्या मनाची मालकी नाही आहे. तुम्ही मला कानाखाली मारली का नाही, बायकोला कानाखाली मारली ना, आणि तुमच्या पोरीचा लई तुम्हीच लाड केलाय ना, लग्न करून दिलं, सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे तिला अक्षरशः चुकीवर पांघरून टाकत गेलत ना तुम्ही. मग आता तुमच्या पोरीला डिलिव्हरीला आणा इथं, तिचं बाळात पण करा. मी काय अडवलंय का? तुमचा हात बांधून ठेवला ते मी? हां का काय हे केलंय आता? हाय ना आणता एवढी हाय ना लाडाची पोरगी तुमची, तर बाळातपणाला आणा इथं आणि बाळातपण करा. हां मी माझ्या तिकडे आहे ना माहेरला जाईल, नाही तर माझी मैत्रिणी खूप आहेत, मैत्रिणी तिकडे एक महिनाभर राहील मी. मला अजिबात फोन करायचा नाही, ये म्हणायचं नाही अजिबात, आणि मला कोणी अडू सुद्धा शकणार नाही.
बघितलं का विकी, तू म्हणतो ना तुझी आई लय चांगली चांगली आहे. आता बघितलं ना तुझ्या बहिणीला इकडं आणायचं ना 2 दिवसांनी. मी म्हणतो आता नाही, पहिल्यांदा त्यांच्या घरामध्ये आहे ना मुलगी जन्माला आली म्हणल्यानंतर लक्ष्मी आली त्यांच्या घरात, मग आता 2 दिवस राहून सनी इकडं आली मग काय बिघडलं का? हा दवाखान्यातूनच इकडं आणायचं तर तिथं फक्त तिच्या घरी गेली आणि 2 दिवस राहून इकडे येणार आहे ना. हा काय तू तुझ्या आईला सांग जरा थोडं समजून सनी दोन गोष्टी, ऐकायलाच तयार नाही येला का? मी काय चुकलो का सांग बरं? मी सांगितलं ना भर चौकात मला हाणायचं नव्हतं, पण तुझी आई ऐकतच नव्हती. काय बोलती आता? हा मुदाम आडवेत शिरते का नाही? मी पुरीला इकडे घरी आणायचं डिलिव्हरीला म्हणल्यानंतर मुदाम तिकडे चालली म्हणते का नाही? हा काय का तू कशी वागती काय वागती जरा विचार कर. हे बघा बाबा, तुम्ही आईला आहे ना, आई जर कशी वागत असेल किंवा काय बोलत असेल ना तर काय चुकीची बोलत नव्हती. तुम्हाला माहित आहे ना ती माणसं किती कडू येते ती. आणि आहे ना तनयाला आहे ना त्या लोकांनी फसवलंच आहे आणि तनयाच्या डोळ्यावर पट्टी बांधली बघा. ती तनयाला वाटत असेल ती माणसं लई चांगली तर पण तिला अजून काय कळत नाहीये. आणि आई बरोबर बोलते. आणि बाबा मी तुम्हाला सांगू का, आई जी काय बोलते ती का बरोबर बोलते, कारण तुम्ही भर चौकात आईला आहे ना असं चार माणसासमोर हाणायचं नव्हतं. मग तुम्ही बोलू शकत होतात ना, हात उचलायची काय गरज होती? तिथून दवाखान्यातून बाहेर काढलंय. मग आई बोलते ती बरोबरच बोलते. मी तर कुणाला सांगतोय, तू पण शेवटी आईची साथ देणार ना. माझी कधी आयुष्यात साथ दिली तेव्हा तुम्हाला आता मी तुझ्या आशेने तुला बोलतोय आणि तू म्हणतोय समजून सांग म्हणून. नाही नाही का मीच काय मीच येड आहे ना, तुला बोलून काय फायदा आहे? ठीक आहे तुम्ही दोघं जावा, मी माझ्या पोरीला आणतो, तिचं बाळातपण पण करतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काय वाटलं तुमच्या हातापाया पडल आणि पुरीला आणणार नाही का मी? आला का काय का माझ्या पुरीला समर्थ आहे मी सांभाळायला आणि तिची डिलिव्हरी तिचं बाळातपण करायला सुद्धा. मला काय येत नाही का स्वयंपाक करायला? सगळं येतं. तुला काय वाटलं? आणि चालले ना तू तुझ्या मैत्रिणीकडं माहेरला, जिकडं कुठं जायचंय ना तिकडं जाऊन राहा. मी तर म्हणतो कायमचीच जा, मला सोडून जा, कायमची जा, काही सुद्धा आणणार नाही बघ माझं. आणि तुझ्या पोराला सुद्धा घेऊन जा.
ओ ओ तुम्ही नका सांगू, तुम्ही नका सांगू मला मी कायमचं जायचं का न जायचं ते. हां तुम्ही मला लग्न करून आणलंय ना, जसं हो का 2 लेकराला जन्म दिलाय मी, माझ्या विकीचं घर आहे. तुम्हाला काय वाटलं तुमचं घर आहे काही? मी कधी माहेरला जायचं कधी नाही जायचं आणि किती दिवस राहायचं आणि कधी परत वापस यायचं हे तुम्हाला विचारून नाही चालली मी. आता जी जाणार आहे ना मी माहेरला चालली का माझ्या मैत्रिणीकडे चालली तुम्हाला विचारलं का मी? मग महागारी येताना पण आहे ना मी आहे ना कधी यायचं ती माझी मी ठरवणार आहे. तुम्ही नका सांगू कायमचं जायचं म्हणून सरी. आणि तुम्हाला सोडून म्हणजे मित्र म्हणते तुम्ही जाऊ ना घर सोडून सरी.
तुम्ही राहू नका इथं, तुम्ही घर सोडून जावा, दुसरीकडे कुठं जायचंय ना तिकडे जावा, तुमच्या पुरीचं तिकडे बाळात पण करा. ही जरी तुमचं असेल ना तरी माझ्या पोराचं पण आहे तेवढंच. पोरगं कुणाचं तुमचं आहे ना, मग तुमच्या पाठ माझ्या पोराचं सगळं सगळं झालं हे घरदार माझ्या पोराच्या घरी राहते, समजलं का? मला नाही सांगायचं तुम्ही कायमचं जायचं मी का नाही जायचं म्हणून सनी.
जाऊ दे, मी तरी कुणाला बोलतोय. आडमुठ लोकांसमोर सनी डोकं जरी आदळलं ना तर तुम्हाला काही फरक पडणार नाही. तुम्ही आडमुठ ते आडमुठ. तुम्हाला नवरा जरी मिळाला किंवा काय जर झालं तर तुम्हाला काही फिकरच नाही. आणि म्हणे मला पुरीची लई चिंता आहे. आला का तिच्या आयुष्य अशा टायमाला जर तू आई म्हणणारी साथ देत नाही, पुरीला डिलिव्हरीला आणायचं म्हणलं तर तू मुद्दा म्हणून निघून जाते म्हणल्यानंतर तू काय आई होय तेव्हा? जाऊ दे, करल माझ्या पुरीचं बाळात पण मी कसं करायचं आणि कसं नाही मी बघतो. आणि जरी मी जरी नाही केलं ना, तिची सासू तिचा नवरा खंबीर आहे, तुझी गरज नाही, कळलं का?
मग कर म्हणाव ना सासूला नवऱ्याला, कर म्हणा बाळात पण, नको आणू म्हणाव इकडं. कशाला तुम्ही तर लय पुढाकार घेऊन सण इकडं आणताय तिला, आणायची काही गरज नाहीये, समजलं का?
ती सासू नवरा आहे ना, तिची बाळात पण करायला समर्थ आहे म्हणलं ना. तुझं तुझं होतं स्वप्न ना, तुला इच्छा होती ना तनयाला इकडं आणायचं डिलिव्हरीला हे म्हणून दवाखान्यातनंच, पण 2 दिवस तिकडे गेली तर तुला खपा नाही, तू एवढा तमाशा करतीय म्हणून म्हणलं होतं. तिला तिला जर फोन करून सांगितलं ना तनयाला की बाबा तू काय तमाशा केलाय ती, तर ती पोरगीच येणार नाही. सांगतो ना मी तिला, सांगतो डायरेक्ट तुझी आई काय बोलली आणि काय नाही म्हणून सनी. तनयाला म्हणतो ना मी फोन करून, तू यायची म्हणल्यानंतर तुझी आई मुद्दामून माहेरला निघून जाणार एक महिनाभर. तिला म्हणतो तू तुझी तिथं राहा म्हणतो, ती हाय तुझी सासू ही सगळी डिलिव्हरी ते आपलं काय बाळात पण करायला तुझी गरज नाही. अगं तुझं इच्छा होती ना म्हणून ती पोरगी सुद्धा आहे ना अक्षरशः यायला तयार झाली होती. पण जाऊ दे, काय बोलणार मी तुझ्यासोबत भांडायला आहे ना मला अजिबात आहे ना तुझ्यासोबत डोकं लावायचं म्हणजे एखादा माणूस चांगला माणूस येडा व्हायचं काम आहे बघ.
बघितलं का विखे, तुझ्या बापाचं बघितलं का कसा माज आहे? हा तिथं नाही दवाखान्यात मी बडाबडा केलं म्हणून मला इकडे बाहेर आणलं रोडला. हा आणि रोडला तिथं तमाशा केला, सगळ्या माणसासमोर मला कानाखाली मारली. हा तिथं मला शिव्यागाळी केली आणि मला म्हणतात मी तनयाला सांगतो की तुझी आई काय तमाशा करते. हा नाही सांगा ना तुम्ही म्हणा तुमच्या पुरीला सांगा मी काय तमाशा केला, मी का माहेरला निघून जाते किंवा मैत्रिणीकडे जाते निघून म्हणा. मी पण सांगते ना तनयाला, दवाखान्यामध्ये तुझ्या बापाने मला कानाखाली मारली आणि तिथून हाकलून दिलं म्हणते. ही सांगितल्यानंतर त्या पुरीला किती वाईट वाटेल मग. हा
आई जाऊ दे, मला माहिती आहे बाबा आहे ना, बाबा बिन डोक्यासारखं वागायला लागलं ते. बाबांना काय डोकं नाही ना अक्कल नाही. त्या बाळ्याची आणि त्या तसल्या भिकाऱ्या लोकांचीच बाबांना माया येते बघ, त्यामुळे जाऊ दे. आणि आई मला काय म्हणायचं माहिती आहे का, तू तनयाला तर कशाला सांगतेय की बाबाने मला हाणलंय आणि असं केलंय तसं केलंय? तू त्या तनयाला काय इज्जत देते? आपलं सगळं नाक घालवलंय ना तिने, तरी पण तुला आहे ना त्याच्यात त्या पुरीचा तुझ्या पुळकाय बघ. आणि परत मी बोलल्यावर परत मला म्हणते की नाही नाही मला घरातली सगळी बोलतात सगळी बोलतात, विकी तू पण बोलतो. मला सांग बरं आता, तुला माहित आहे ना तनया तुझं थोडं सुद्धा ऐकत नाही, लग्न झाल्यापासून पळून जाऊन लग्न केलं, सगळ्या गोष्टी केल्या, ऐकलं का आतापर्यंत? आणि आता पण तिला दवाखान्यात चल म्हणल्यानंतर ती शेवटी तिकडे गेलीच का नाही? मग तू दे ना तिचा विषय सोडून, कशाला उगाच डोक्याला ताण करत बसतीय?
नाही नाही विकी बरोबर बोलतोय. माझी पोरगी माझी पोरगी म्हणून सनी पोरगीच माझ्यावर उलटते ही मलाच कळत नाही. अरे आईचं काही जास्त आहे ना, पोरगी कशी जरी वागली काय वागली तरी माई येतच असते ना. पण जाऊ दे, मी पण तिला फोन नाही करत आणि काय नाही. तिने जर मला फोन करून सांगितलं की नाही बाबा असं म्हणला तुझा आणि तसं म्हणला, तर म्हणेन तेवढं फक्त मी सांगेल की तुझ्या बापाची चूक नाही, चूक कोणाची ती बघ म्हणेन, तेवढं फक्त सांगते. जाऊ दे मरू दे, सोड विषय बाबा. माणसाने घेतलंय थोडं दोन घास खायला, ती सुद्धा सुखाने खाऊन देत नाहीयेत.
आई, तू जेवण कर निवांत, कसलं टेन्शन घेऊ नको, हं? उद्या तुला काय कमी जास्त झालं तर काय करायचं सांग बरं, हं? जेवण कर तू, मी आलोच जाऊन सरी.
ही विकी म्हणतोय ते पण बरोबर आहे. तनीनी हां, मी किती वेळा म्हणलं त्या तनयाला त्या माणसासोबत लग्न करू नको, लग्न करू नको. आखी एवढी सगळी गरोदर होती माझी पोरगी, तर तिला जपलं नाहीये. बाळातीन झाली तर टायमाला उपयोगी नाही आला. ते शेजारचं ताराबाईचं पोराने दवाखान्यात नेलं आणि ह्या तनयाला कसं डोकं नाही काय माहिती, नवऱ्यापाशीच राहते या. हं? नाही नाही, मी तर म्हणते, तिला म्हणलं होतं पहिल्यांदा त्याचं लेकरू सुद्धा वाढवू नको, पण ह्या कार्टीला कुठं कळतं या. जाऊ दे, मरू दे. एखाद्याच्या लेकरं म्हणतात ना पोरगी मी मेली म्हणून सोडून देते, मरू दे. ही जी चिंता मला आई म्हणून सनी वाटते, पण हिला काय आईची कदरच नाही अजिबात. बरं बाळू भाऊ, मला सोडवा आता, कारण मी सासूबाईला पण काय माझ्या सांगितलेलं नाही आहे. त्यांना जर सांगितलं असतं ना की बाळूभाऊची मुलगी झाली, त्यांना तनयाला मी बघायला चालली, तर मग मला आहे ना येऊनच नसतं दिलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, तुमची बायको पहिली शालेने, तिला कळालं असतं तर ती तर मग आता माझी नणंद पण आहे आणि इकडं माझी तनया चांगली मैत्रीण पण आहे, त्याच्यामुळे मी कुणाला काय सांगूनच नाही आली. सुरमिशीच्या बाबाने फक्त मला आहे ना सोडवलं, तर मी त्यांना फोन करते, तर ते म्हणले की मला उशीर होईल, तर तुम्ही मला आहे ना सोडवा तेवढं मग. अगं रश्मिताई, राहा की आजच्या दिवस तर राहा, उद्या सकाळ परत येतील सोडवायला तुला. हा, राहा ना आजच्या दिवस अगं. अगं नाही नाही तनया, तुला माहीत आहे ना, म्हणजे हे बघ, म्हणजे तुला तर काय माहीत नाही, पण माझी सासू म्हणजे बाळूभाऊंना माहीत आहे कशी आहे ती. त्याच्यामुळं सासूबाईंना कळालं का नाही मी इकडं आले आहे आणि कुठं राहिली काय कळालं तर मग तर सासूबाई लईच माझी हे होईल मग. आणि ती शालिनी ताईला कळालं तर मग परत लय हंगामा होईल, तमाशा होईल की बाबा माझी सवत आहे ती कशाला तिकडे गेली होती, तुला तिचाच लय पुळका, अगं लय काय बाय काय बाय म्हणून माहीत आहे का. आणि माझी सासू पण बोलल, त्याच्यामुळे काय नकोच.
नाही नाही, रश्मी, तू बरोबर बोलती. मला माहीत आहे की शालिनीची आई कशी आहे ते माहीत आहे. ती शालिनीला कळाल्यानंतर उगाच तू एवढं मदत केली, इथं आली, तेच लय खरं उपकार झाले. आणि तू जर राहिली न तर आमच्यामुळं सगळा तुझ्या सासूबाई काय तुला बोलल्या, भांडण झालं. आणि ती शालिनी कशी हे पण माहिती आहे. शालिनीला जर कळालं की तू इकडं आली आहे माझी पोरगी बघण्यासाठी, ती तर जळून तर भस्म होईलच, पण तुला लय अक्षरशः ती भांडल आणि माझ्यासाठी भांडणं नको आहे तुला, हं? ठीक आहे, मी तुला सोडवतो. बरं आई, मी रश्मिताईला सोडून आलो, तिथं सुरेशला फोन करतो. आता त्यांच्या घरी काय जात नाही मी, कारण रश्मिताई काय घरच्या तिच्या सासूला काय माहीत नाही आहे, सुरेशला माहीत आहे फक्त. आणि सुरेशच्या बाबाला पण बहुतेक माहीत आहे वाटतं, कारण ते पण तिथंच होते. त्यामुळे सुरेशने सांगितलं असेल की इकडे आहे म्हणून सनी. तर मी रश्मिताईला तिकडं अलीकडं सोडतो त्यांच्या घरापाशी, कारण तिथं सासूने बघितलं तर उगाच त्यांच्या घरात आपल्यामुळे भांडणं होतील. तर रश्मिताईला सोडून येतो मग मी, हं?
नाही नाही बाळू बरोबर बोलतोय. आता मस्त रश्मीला वाटतंय की राहावं किंवा तनयाला राहावं वाटतंय, पण आता ते तुमच्यामुळे उगा भांडणं झाले तर तिच्या संसारामध्ये नको बाबा काय, हं? आणि जाऊ दे जाऊ दे, ये सोडून सनी. रश्मी ये नंतर तनयाला भेटायला. ही आता ती म्हणते आता तनया जायची तिच्या आईच्या इकडं, आता राहील काहीतरी 1-2 महिने, मग नंतर तनया येईल. आता तिच्या पुरीचं परत बारसं ही असल्यानंतर परत पट पडेल की गाठ.
बरं तर नाही, तुझ्या कपाटात एखादी साडी आहे का ग चांगली? आता बाळू कधी जायचं आणि काय रश्मीला मग आता रश्मी पहिल्यांदाच आपल्या आपल्या घरी आली, मग तिला काय तसं मोकळ्या हाताने पाठवायचं वे? हं? एखादी साडी दे आणि होय रे बाळू, आणि तिच्या पोरीला तेवढं फ्रॉक वगैरे जाता जाता घेऊन जा मग दुकानात. आता ती पोरगी काय घेऊन नाही आली, मग काय नाव तिचं ते सुरमिशा का काय, तिला तेवढी फ्रॉक घे दुकानामध्ये, नाहीतर मग साडी पण घे रश्मीला आणि मग तिला सोडव परत.
नाही नाही आई, कपाटातली जुनी ही कशाला उगाच साडी? मी रश्मिताईला आहे ना दुकानात घेऊन जातो आणि सुरमिशाला पण चांगली फ्रॉक घेतो आणि रश्मिताईला पण साडी घेऊन मग सोडवतो तिला.
नाही नाही हो काकू, मला साडी नको. बाळू दादा, खरंच मला साडी बिडी काही नको आहे. हे बघा, मला उशीर होतोय आणि सुरमिशा माझ्याशिवाय राहत पण नाही आहे. माझ्या सासूबाईला सांगून आली की जरा थोडंसं काम आहे म्हणून सनी, तर मैत्रिणीच्या इकडे चालले असं सांगून आली, तर नका साडी वगैरे, त्यातमध्ये अजून वेळ जाईल. हं? येईल ना नंतर परत येईल, पण आता काही सुद्धा नको. हं? तनया, तू वाईट वाटून घेऊ नको. बाळू बाळू दादा, तुम्ही सुद्धा साडी बिडीची काही गरज नाही, मला फक्त सोडवा. त्यो रश्मी, अगं रश्मी बाळा, तसं नसतं बाई. हां, पहिल्यांदाच इकडं आले आमच्या घरी, तू बाळूच्या घरी, मग आई ग होय ग ये बाळूची आई, कपाटातली दिकी तर नाही, कपाटातली एखादी साडी चांगली असेल तर दिकी तिला. आता त्या पोरीला काय कर बाळू, 500 रुपये दे रश्मीपाशी, फ्रॉक घेऊन रश्मी तिच्या मनाने, आणि तिला दे एखादी साडी कपाटातली, काय होतंय त्याला. रश्मी ताई, आता एवढं माझ्यासाठी आली, एवढं सगळं डेकोरेशन केलं, बाळ येईल म्हणून सण एवढी तयारी सगळी आगमन केलं ना तू एवढं छानपैकी, मग आता तू काय सुद्धा ऐक नको, ठीक आहे. तुला ना दुकानात नाही नाही जायचं तर नको जाऊ. मी कपाटात आहे ना एक मस्त साडी घेतलेली, मी अजून ती नेसली पण नाही आणि तिला पिको फॉल पण नाही केलेलं आणि ब्लाऊज पण मी नाही शिवला, तर तुला ती साडी देते आणि मी बाळूजी घेऊन 1000 रुपये घेते. सुरमेशाला तुझ्या ह्याने फ्रॉक घे चांगली, अजिबात नाही म्हणायचं नाही बघ आता. अगं पण तनय, काय गरज आहे त्याची? हे बघ रश्मी, तुला गरज नाहीये पण मला बरं वाटेल म्हणून तर घेशील का? प्लीज घे. हा हा हा, जायचं तुझ्या मम्माकडे जायचं. रश्मी कुठे गेली? रश्मी सुरेश भैया सकाळपासून, हा आता 6 वाजत आले तरी ह्यांचा पत्ता नाहीये. सुरेशला फोन केला, रश्मीला फोन केला, फोन उचलला नाही तर गेले तर कुठं? एकदा सुरेशला फोनच लावून बघते. दोनदा फोन लावला तर फोन उचला नाही. हा पोरगी रडती पण नाही, सुरेशला जाऊ दे पण रश्मीला कळू नाही होय आपली पोरगी आपल्याशिवाय राहत नाही बाया. सकाळी गेली कधी सकाळी, म्हणली कुठं मैत्रिणीच्या इकडे चालली आहे. हा मैत्रिणीच्याकडे पोरीला घेऊन काय झालं जायला तिला? दोघं गेल्या त्या, तिला माहीत असून सुद्धा बरं का पोरगी राहत नाही आपल्याशिवाय, घेऊन जावं तिला. आणि म्हणले येतो आम्ही, म्हणले 1-2 तासात लगेच येतो. 4 तास झालं, 5 तास झालं तर अजून येते ते.
सुरेशचे बाबा आलात का तुम्ही? सुरेशला फोन लावा ना, तुमच्या लाडक्या सुनाला फोन लावा. पुरीला सोडून सकाळपासून गायब झाली आहे. दोघं नवरा बायको गेल्या ते कसल्या कामासाठी. आणि हो का पोरगी आहे ना रडते दुपारी, हो का तिला काय थोडंसं झोपली होती म्हणून ठीक आहे, आता तिला खायला हे घातलं तर रडते, मामाकडे जायचं मामाकडे जायचं म्हणून सनी. हा आणि रश्मीला फोन उचलला तर फोन उचला नाही. आहे का हिला काळजी आहे का पुरीची? स्वतःच्या पुरीची काळजी का? पोरगी आपल्याशिवाय राहत नाही बाया, या लवकर. हा आणि फोन उचला तर फोन सुद्धा स्वतंत्र नाहीच केला बरं का, पण फोन केला तर उचला नाही सुद्धा. हा अशी आई असते बाई कुठं, पोरगी रडते कधीची.
सुरेशला फोन लाव ना मग, कुठं आल्यात काय कळेल ना मग आपल्याला.
अहो सुरेशला दोनदा फोन लावला तरी उचला नाही, रश्मीला एकदा लावला होता तरी उचला नाही तर. हा आता काळजी लागत नाही होय, नक्की कुठे गेली, कुठल्या मैत्रिणीकडे गेली काय? पुरीला घेऊन जायचं ना मग. मला म्हणले 1-2 तासामध्ये येतो लगेच म्हणली नका. सुरेशचा फोन लागा ना काय ती उचला नाही आणि ती पण बाई उचला नाही. हा सुरेशचं जाऊ द्या, पण ह्या बाईला काळजी नाही आहे का आपली पोरगी हाय रडते म्हणून सनी? माझ्या जीवावर लेकरं सोडल्या तर इथं ती पोरगी काय एवढी कळते हवे तेव्हा राहील म्हणून सनी. तिला इकडं तिकडं फिरवते हे करते, घरात भांडी पडल्या ते एवढं मोठं काम पडलंय, धुणं भांडी पडल्या ते, ती काम सोडून आता हिलाच घेत बसावं लागतंय मला. आणि ही गेली आहे फिरायला कुशाल पुरीला इथं सोडून सनी माझ्या ह्याच्यावर.
बरं बरं ठीक आहे, थांब, चल तिला घरात घरात घेऊन चल. तिला मी काहीतरी चारतो बिरतो, नाही तर झोपते का बघ. आणि मी सुरेशला नाही तर रश्मीला फोन लावतो. चल तिला घरात घेऊन चल, तू इथं बाहेर बसू नकोस.
बरं बरं ते फोन लावा पहिला, त्या तुमच्या लाडक्या सोनाला फोन लावा आणि तिला म्हणावं की मैत्रिणीच्या इकडे महत्वाचं जायचं होतं का लेकराला सोडून सनी म्हणावं. हा घेऊन जायचं होतं ना मग, एवढीच लई फिरायची तिला हौस आहे तर. करा सुरमीच्याला काहीतरी चालते मी, नाही तर ती खाय नाही सुद्धा, रडते ती पोरगी आजारी पडून अशेनी. बोलवा तिला फोन करून सनी, ये म्हणावं लवकर, का तिकडेच राहायचंय.
बरं बरं ठीक आहे, जा तिला घरात घेऊन, काहीतरी चार वेळ जरा लावतो फोन मी.
सुरमिशा चल चल येते मम्मी येते, चल तर काहीतरी खाऊन घे चल.
हा हॅलो, हा बोला की मामा बोला. हा बाळू पाहू ना, अहो काय आमच्या सुनबाईला द्या पाठवून सनी. सुरेशला पण फोन लावला तर सुरेश उचला नाही आणि सुनबाई पण फोन उचला नाही. तर ती काय झालं, सुरमेशा रडती जरा. तर ती कसं आहे, सुरेशची आई बाहेर आली होती. तर आता ही पोरांनी सांगितलं म्हणजे रश्मीने आमच्या सुनबाईने आणि सुरेशने सांगितलं मैत्रिणीच्याकडे गेली म्हणून. आता तुम्हाला तर माहीत आहे की तुमच्या मामीचा स्वभाव कसा आहे म्हणून सनी. तिला जर तिकडं आली असं सांगितलं, तुम्हाला मुलगी झाली असं सांगितलं तर तिला माहिती आहे तुम्हाला काय वाटेल म्हणून. त्याच्यामुळं काय करा, रश्मीला म्हणजे आमच्या सुनबाईला म्हणा सुरमिशा रडते जरा लवकर घरी ये. नाही नाही मामा, सुरेशला फोन केला होता, सुरेश बाहेर गेलाय. तर रश्मीला मी सोडवाय आलोय, म्हणजे आता गाडीवरच आहे. तुमचा फोन आला म्हणून गाडी उभा केली आहे. तर ठीक आहे ठीक आहे, येतोय आम्ही 10 मिनिटात पोचतोच आहे तिथं. तुम्ही फक्त काय सांगू नका. हां मामीचा स्वभाव माहिती आहे मला कसा आहे ती. सोडतो सोडतो मी रश्मिताईला आहे ना घेऊन आलोय. सुरेश बाहेर गेलाय त्यामुळे मी चालू सोडवायला. येतोय 10 मिनिटात येतोच आहे, गाडीवरच आहे बघा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. सुनबाईला म्हणावं सुरेशला पण फोन कर आणि दोघं सोबतच या, नाही तर सुनबाई आधी आली परत सुरेश नंतर आला तर उगं आमच्या ते तुमच्या मामीला येईन डाऊट मग. हां, त्याच्यामुळे ठीक आहे ठीक आहे. बरं बाळू पाहू ना, तनया कशी बरी आहे ना? आणि मुलगी कशी आहे तुमची, बरी आहे का? व्यवस्थित नाही सगळं व्यवस्थित झालंय ना? हं? काय टेन्शन तर नाही ना? नाही नाही मामा, सगळी व्यवस्थित आहे, सुखरूप झाली तनया बाळ सगळी एकदम सुखरूप आहे मामा. एक वेळेस या तुम्ही बघायला मग. हं? ठीक आहे मामा, मी गाडी चालवतोय, येतो 10-15 मिनिटात मग. हां, ठेवू का मग? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, दमान या दमान या. हां, काही लय घाई काय घाई करू नका. सुरमिशा रडती म्हणजे ती आपल्या झोपेतून उठली म्हणून रडती. दमान या मग. हां, चालेल चालेल, ठेवा मग, ठेवा. हो हो, ठेवा ठेवा. हो हो मामा, ठेवतो ठेवतो, हो हो.
बाळूदादा, बाबांचा फोन होता ना?
हो हो, बाबांचा फोन होता. काय नाही, सुरमिशा रडती वाटतं, झोपेतनं उठली, त्यामुळे म्हणत होती लवकर या म्हणून.
ठीक आहे बाळूदादा, अलीकडे सोडा, आईंना कळत रोगच प्रॉब्लेम नको.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.